श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स मध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमक बक्षीस तर मग विचार कसला करताय आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे छोटे माउलेने आव्हान केलं होत कि शळके सर काही लोक पायवारीला भरपूर लोक केलेले आहेत आणि काहीचे पायवारीला जाऊ शकले नाही त्या लोकांना तुम्ही तुमच्याकडे एवढ्या बसेस आहेत तर एक दिवसाची कवायना पंढरीची वारी घडली पाहिजे याचं निश्चितपणे तुम्हाला पुण्य लाभल आणि त्यालाच सरांनी एका क्षणात प्रतिसाद दिला आणि पंढरीची वारी ही बेल्ला राजौरी जिल्हा परिषद गटासाठी त्यांनी हे वारीचं आयोजन केलं वारीचा आज दुसरा टप्पा परवा दिवशी राजुरी या ठिकाणावरून पंचेचाळीस बसेस सरांनी पाठवल्या आणि त्या पंढरपूरवरून काल रात्री शेवटची गाडी साडे दहा वाजता पोहोचली आणि यात्रा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अतिशय आनंदात उत्साहात आणि कुठलंही संकट नाही येता पार पडली की पांडुरंगाचीच कृपा आणि आज यात्रेचा दुसरा टप्पा या दुसऱ्या टप्प्यामध्ये बेल्ले आणि बेल्ले परिसरातील गावं आणि आणि पाठरावरील जे काही चार गावं आहेत ही संपूर्ण आजही जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास बसेस आज या ठिकाणावरून सुटणार आहे त्यानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत आणि या यात्रेचा शुभारंभ करण्यासाठी या राजाराम महाराज जाधव यांच्या हस्ते या यात्रेचा शुभारंभ होणार आहे तरी त्यांचेही मी आमच्या आणे पाण्याच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि शेळके सरांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने सहसे स्वागत करतो आणि या यात्रेचे नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे प्रत्येक गाडीमध्ये किती प्रवासी आहेत त्या गाडीचा स्वयंसेवक कोण आहे गाडी गाडी कुठं आहे त्याचं लोकेशन हे इतकी इतके मूत माहिती आम्ही पण भरपूर यात्रा केल्या आणि आजच्या यात्रेचं हे अतिशय आगळ नियोजन आहे आणि आज हो या रानवारा हॉटेलच्या प्रांगणातून ही यात्रा सुरू होत आहे त्या यात्रेला मी आमच्या आणि पंढरच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी ज्या प्रांगणामध्ये ही जागा उभ्या गाड्या उभ्या आहेत या जागेत त्या रानवारा हॉटेलचे प्रोपायटर आमचे बंधू वैभव शेत आहेत आणि प्रदीप सेल देवस्थानच्या अध्यक्ष या ठिकाणी बोलणारच आहेत मधुकर जाते बाबासाहेब आरोग्य संतोष आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने यात्रेला शुभेच्छा देतो शेटे सरांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण ही पांडुरंगाच्या मी प्रार्थना करतो आणि यात्रेला शुभेच्छा देतो रामकृष्ण आरे